आई बघ पैसे. म्हटलं बाळा, चाराने आणि बाराने व्यवहारात चालत नाहीत. तुमच्या कोकणामध्ये सुद्धा असे चाराने बाराने आहेत, ते आता व्यवहारात चालणार नाही, कारण कपडे बदलावेत तसे पक्ष बदलत आहेत. यांची nishtha ना हिंदू हृदय सम्राटांपाशी राहिली, यांची nishtha ना सोनिया गांधीजींपाशी राहिली, ना यांची nishtha शरद पवार साहेबांबरोबर राहिली. जिकडं भेळ तिकडं खेळ करणार आहे चाराने. त्यामुळं मी म्हणते, मागे त्यांनी म्हटलं ही तुमच्या प्रत्येकाच्या खांद्यावर जी मशाल आहे ती मशाल नाही. निलेश राणे म्हटलं होते की ती मशाल नाही, मला तर आईस्क्रीमचा कोन वाटतो. म्हणून त्यांना मला सांगायचंय, तुम्ही ज्याला आईस्क्रीमचा कोन म्हणता ना, तो आता तुम्हाला दिसणार आहे. ती आग आहे आणि ही भगव्याची आग तुम्हाला या कोकणामधून, ती भगव्याची आग तुम्हाला कोकणामधून संपवणार आहे. बाळासाहेबांचं हिंदुत्व वाचवायचं म्हणून तुम्ही तिकडे गद्दारी केली, पण तेच शिवधनुष्य जे म्हणे की उद्धव साहेबांनी गहाण ठेवलं होतं आणि आम्ही ते आणणार आहोत, तेच धनुष्य तुम्ही कोकणातून संपवलेलं आहे. आता लक्षात घ्या, कमळ फुलायचं असेल तर कधीच स्वच्छ पाण्यामध्ये कमळ फुलणार नाही. कमळ फुलणार कधीच स्वच्छ पाण्यामध्ये नाही, तिथे चिखलच व्हावा लागेल. मग आपल्या कोकणाचा चिखल करून आपण हे कमळ फुलवणार आहात का? इथे चालणार ती vinayakraut साहेबांची मशाल, इथे चालणार ती विकासाची मशाल, आणि इथे चालणार ते राहुल गांधीजींचे, माननीय शरद पवार साहेबांचे, माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे. उठा, स्वाभिमान बाळगा आणि जनतेला आजही ठामपणे सामोरे जाणारे राजन साळवी साहेब आहेत, vinayakraut साहेब आहेत, भास्करराव जाधव आहेत, वैभव नाईक साहेब आहेत. हे ठामपणे तुम्हाला सामोरे जाऊ शकतात, कारण त्यांनी nishtha जपलेली आहे, कोकणवासियांना दिलेला शब्द जपला आहे. मग ती मशाल आपल्याला पेटवायची आहे.
सात गोत्र अन धर्म आमुचा shivsena, shivsena, shivsena.